नमस्कार मैत्रिणींनो, हॅपीनेस विथ माधवीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे संडे आणि संडे स्पेशल ब्लॉग आहे. मला माहिती आहे की लवकर लवकर व्हिडिओ येत नाही आहे, पण खरंच सांगते की खूप इच्छा होते, रोज ठरवते की व्हिडिओ बनवायचा पण होत नाही. पण जसं जमेल तसं मी तुम्हाला भेटायला येत असते, कारण तुम्हाला भेटल्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नाही. आणि आता आज आहे संडे आणि मी संडे स्पेशल काय बनवते खा सकाळी मस्त, तर नाश्ता वगैरेच्या भानगडीत पडत नाही आम्ही, कारण डायरेक्ट आम्ही जेवतोच अकरा वाजता, कारण मिस्टरांना ऑफिसला पण जायचं असतं आणि आज संडे तर ते घरी आहे, परंतु काहीतरी स्पेशल बनायचं असतं, तर त्यामुळे थोडा वेळ पण लागतो. आणि संडे असला की सगळे उशिरा उठतात, त्यामुळे हळूहळू उशीर होतोच. आणि इथे मी गाजर गाजर टमॅटो वगैरे हे चिरायला घेतलेत आणि हां मी स्पेशल काहीतरी बनवणार आहे. आणि इथे पातेल्यामध्ये तुम्ही डोशाचं पीठ बघू शकता. तर मी मस्त अशी बटाट्याची चटणी डोशावर लावण्यासाठी बनवली आहे. आणि इथे हे बनवते मी, सलाड बनवते. सलाड म्हणजे हे चण्याचे चाट. जसं ना काय झालं, आम्ही वाराणसी काशी तिकडे फिरायला गेलो, प्रयागराज, तर तिकडे असे छान माझ्या मिस्टरांना खूप आवडलं की एक चना चाट म्हणून देत होते. मस्त असे उकडलेले च चणे, त्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून आणि मस्त चाट मसाला, थोडी लाल मिरची असं टाकून लिंबू पिळून ते देत होते. तर तसंच काही मी बनवण्याचा आज प्रयत्न केला, कारण त्यांना ते खूपच आवडले होते. आणि इकडे मी सगळ्या ह्याचे साल काढून घेते आणि मी टोमॅटोचे पण साल काढते, कारण ते खाताना कचर कचर लागतं म्हणून. कारण आत्ताचे टोमॅटो जे आहे ते हायब्रिड येतात आणि मला त्याची साल बिलकुल आवडत नाही. आणि मी आता फटाफट याची तयारी करून घेते. एकीकडे मी कुकर पण लावलेला आहे, कारण कुकरमध्ये लावलेत मी चणे. आणि मी तुम्हाला दाखवतेच काय काय तयारी केलेली आहे. आणि माझा वाराणसीचा व्हिडिओ पण येणार आहे, कारण तो व्हिडिओ मी शूट केला आहे, परंतु एडिट करायला वेळच मिळाला नाही. कारण तुम्हाला माहिती आहे मी एक डान्स कोरिओग्राफर आहे. मी आता काही शाळेचे ॲन्युअल फंक्शन म्हणजे गॅदरिंगचे ऑर्डर घेतलेले आहे, तर त्या मला पूर्ण करायच्या आहे. आणि आपलं काम पण महत्त्वाचं असतं, व्हिडिओ तर महत्त्वाचा आहे, पण आपण आपलं काम पण वेळेवर केलं पाहिजे. म्हणूनच मला थोडा वेळ लागतो आहे. आणि जेव्हा वातावरण बदललं, तिकडून आम्ही जसे आलो आठ दिवसानंतर, तर आठ दहा दिवसानंतर त्यामुळे थोडंसं इकडचं वातावरण तिकडचं, त्यामुळे मी दोन तीन दिवस आजारी पण होते आणि काही कामं पण निघाली, म्हणून व्हिडिओ आ माझे तसे पडले नाही भरपूर, पण रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते आहे.
तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, किती कुरकुरीत असा डोसा झाला आहे आणि हे पीठ मी घरी बनवलं आहे. थोडं जाडसर माझ्याकडनं दळलं गेलं आहे, कारण मिक्सरचं भांडं बहुतेक खराब झालं आहे असं वाटतं आहे, तर ते आता उद्या दुरुस्त करून आणते. पण बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत कुरकुरीत असं उत्तप्पा झाला आहे. आणि त्यासोबत मी बनवली आहे छान अशी शेंगदाण्याची चटणी. इकडे ही खो ओल्या खोबऱ्याची चटणी आहे. तर साऊथ इंडियन पद्धतीने जसं डाळ्या घालून बनवलं आहे, मस्त अशी छान तयारी केलेली आहे. छान असं सलाड कट केलं, इकडे चणे घेतले आणि आता मस्त मिक्स करते मी त्यामध्ये. सर्वप्रथम मी घालणार आहे त्याच्यामध्ये जेवढे पण मी काकडी, टोमॅटो, कांदा वगैरे जे कट केलं आहे, तर हे मी यामध्ये पहिले घालणार आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Nice.
आणि मैत्रिणींनो, घरच्यांना गरम गरम डोसे काढून दिले, त्यांचे जेवणं झाले आणि मग मी आता शेवटी जेवायला बसले. तर माझ्या मुलगीचं जेवण होत आलं आहे आणि घरच्या गृहिणीचं हेच कर्तव्य असतं की घरच्यांना गरम गरम ती जेवपर्यंत पो पोटभर जेवू घालते त्यांना, मस्त त्यांचं पोट भरलं की मग ती शेवटी जेवायला बसते. तर अशी गृहिणी असते आणि खरंच प्रत्येक गृहिणी खूप ग्रेट आहे. आणि आता मी मस्त जेवण करून घेते आणि बाकीचे कामं कर.
बरी का बरं?
नको का? अरे शिवा, मी ते शिवतीये. अरे मी कसं काय शिवू तू ते बसल्यावर? मम्मी उतर खाली.
The star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline. I swear perfectly. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're rolling for but I managed for a story.
डोळ्याला लागल रे तुझ्या बावळट. काय तू का
Baby, don't be sorry for me.
ना करी असं.
Gonna just perfect story. You said you're rolling for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
हाव रे, गाडी घातलेले कपडे खराब करताय. का बरं बोलवलं? तुझ्या आधी
You said you're rolling for me, but I managed for a story.
खूप परेशान केलं, खूप परेशान केलं ह्यांनी मला.
Me, gonna just perfect story.
ही बघ.
You said you're rolling for me, but I managed for a story.
ज्ञानू, अगं हे बघ. काय बघ, तुला घेऊन जायचे.
Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
मी माझ्या मिस्टरांच्या शर्टाला बटन लावाय लावते आणि बघा तुम्ही किती त्रास देतोय शिवा. म्हणजे मी जी गोष्ट घेतली ते काहीही असो, मग त्याला तेच पाहिजे असतं.
अरे
आणि इतका तो डेंजर, इतका हट्टी आहे ना, एक लहान मूल कसं असतं तसा तो हट्टी आहे. म्हणजे त्याला रागवा, ओरड, म्हणजे काहीही त्याला हे करा, पण तो ऐकतच नाही.
व्हिडिओ मध्ये तुझा आवाज कसा आला आता?
त्याला खूप असं ओरडावं लागतं, तरीसुद्धा त्याला काहीही फरक पडत नाही.
नको ना बंड्या, नको ना माझं बंड कर गुन्नू गुन्नू.
तो म्हणतो बस तुम्ही जी वस्तू घेतली ती मला पाहिजे, मग ती काहीही असो. आणि त्या आमचा त्याच्यामध्ये एवढा जीव आहे की आम्ही त्याला बिलकुल म्हणता ना बिलकुल धसपूस करत नाही किंवा हे करत नाही.
नको. ऐ, तो बंद.
आणि <laughs> माझी मुलगी तर त्याच्याशी खूप मस्ती करते, त्याला खूप असं प्रेमाने मी
आपण त्याला कसं त्याला कसं होतं?
हे करतो. तर असा आमचा शिवा, तुम्ही त्याची मस्ती बघू शकता.
कापायचं. नको ना. खाऊ.
हे घे गुंडी. हं, तुला हे घे गुंडी, हे घे गुंडी, घे हे गुंडी, घे गुंडी घे. ना ती जी गुंडी शिवली तीच पाहिजे त्याला गुंडी.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा आमचा छोटासा फॅमिली व्हिडिओ?
अगं भगवान, हे रे.
कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, तुमचं प्रेम आशीर्वाद हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
आता काय शिवणारच नाही मी, ठेवणारच नाही मी. हे ते ठेवून.
तर असेच व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटायला येणारच आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.